आणि जो आता जो महाराष्ट्रामध्ये जो बैल गाजतोय तो हाच. तिन्ही फेरे सिंगल पळाला. परवा समालोचक बोलले की एकटा पळाला, मालकासाठी पळाला. आज मी बोलतो पैऱ्यात पळाला, तीन फेरे पळाला आणि एक नंबर केला. मित्रांनो, आज कळमुंडी येथे ना महाराज केसरीचं मैदान पार पडलं आणि दोन हजार पंचवीसचा मानकरी आपल्याला पहिला भेटला. कसा पहिला जुळला होता आजचा?
पायरा आपले मित्र आहेत विशाल शेठ कालवे आणि मनीष शेठ मांजरेकर, त्यांचा बैल आहे तो.
हां हां
एक आपला मैत्री खातीरच पायरा जोडला होता.
परवा समालोचक बोलले की एकटा पळाला, मालकासाठी पळाला. आज मी बोलतो पैऱ्यात पळाला, तीन फेरे पळाला आणि एक नंबर केला.
होय,
काय सांगशील आजच्या या मैदानाबद्दल?
नाही, मैदान अतिशय सुंदरच होतं, त्याबद्दल काय विषय नाही. आणि आपला बैलाला सुद्धा जोड चांगला लागल्यामुळे आपला एक नंबर झाला.
आणि आज कडेन पळाला,
होय, गट सेमी आम्ही कडून काढला होता, फायनलला गाडीमध्ये होती.
अजून काय सांगशील?
नाही, एक नंबर झाल्यानंतर भरपूरच आपल्याला आनंद झालेला आहे, कारण आपला दोन्ही पण बैल अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत, त्यामुळे आपला एक नंबर झालेला आहे, एकदम मस्त वाटतंय.
इंजन कोणाचं आहे? हेच आहेत.
विशाल
तुमच्या या इंजन बैलाबद्दल काय सांगाल?
इंजन काय, बैल आहेच चांगला, पळतोय चांगला. बैल आज चांगला असेल तर तो त्या एक नंबरच करतो.
हां,
आणि आज आणि आज आमच्या भावाचा बैल म्हणजे एक नंबरलाच आज एक नंबर झाला.
आणि आज बैल पुरला, एक नंबर झाला, तुम्हाला कसं वाटतंय?
आज लय आनंद, गगनात मावना एवढा आनंद झाला आहे आम्हाला.
आणि आणि किती किती केले होते नंबर यांनी अगोदर?
आज एक आणल्यापासून एक तीन नंबर झाला आहे आणि आज एक नंबरचा.
हां, आणि आज एक नंबर झाला, महाराज केसरीचे मानकरी झाला.
हां. हो हो, मानकरी झालो.
कुठल्या साईडला पळतो बैल तुमचा?
हा उजवीने पळतो.
आडघाटीमध्ये येतो.
हो, आडघाटीमध्ये.
खरेदी आहे की कुठे केला होता खरेदी?
हो, खरेदी आपली. हा खरेदी आपण वरतून केला आहे, कराडवरून.
कराड.
हो.
तू काय सांगशील अजून?
अजून काय सांगणार या बैलाबद्दल, बोलावं तेवढं कमीच आहे. बैल.
बघा, आज ह्या जोडीने आडघाटीमध्ये एक नंबर केला आणि आता गावठीमध्ये एक नंबर ज्या जोडीने केले ती जोडी तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, महाराज केसरीचा गावठी गटाचा एक नंबर. कसा पायरा जुळला होता आणि थोडक्यामध्ये या बैलांबद्दल देखील जाणून घेऊया. काय नाव आहेत बैलांची?
पप्प्या सोन्या.
पप्प्या सोन्या. कुठून आलेत बैल?
हे आंबेरातून नाही, रामपूरातून, जवळजवळ तीन तीन किलोमीटर आहे रामपूर.
आंबेरी आणि रामपूर. कसा पायरा केला होता?
आणि सलग तीन मैदान आम्ही गुलालाचे मानकरीच आहोत.
म्हणजे पायऱ्यामध्येच पळत होते?
पहिला हा पहिला पायऱ्यात पळाले तेव्हा एक नंबर केलेला होता.
हां
दुसरा दुसऱ्यांदा पळाले तेव्हा पण गुलाला म्हणजे पळाली नाही गाडी, पळून दिली नाही काही कारणास्तव.
हां
पण आता तिसऱ्या मैदानाला एक नंबर केलेला.
आता एक नंबर झाला, दोन्ही पण बैल पायऱ्यामध्ये आहेत.
हो,
बघा, तुम्हाला एका मैदानाला यायचं आहे, एका मैदानाला जवळपास किती खर्च येतो?
चार पाच हजार रुपये येतो सगळ्या.
आणि बक्षीस?
बक्षीस दहा अकरा हजार.
बक्षीस म्हणजे आता पुरतं का तेवढं?
नाही पुरत, काय नाही होत.
मग हा नाद कशासाठी?
आता हौशीसाठीच फक्त नाद नाद आहे.
बघा आज अं, एक नंबर गेला. कुठल्या कुठल्या साईडला दोन्ही पण बैल पळतात?
हा उजवीनच बोलतो आणि तो डा तो दोन्ही खांदी आहे, त्याचा काही विषय नाही.
उजवीला. आणि अजूनपर्यंत या बैलाने किती नंबर केले?
तो आत्ता हा चौथा गुलाल आहे यांचा.
चौथा.
हो
बघा, चार गुलाल अजूनपर्यंत गेले या वर्षी, म्हणजे दोन
हो
सलग सलग सलग
हजार पंचवीसमध्ये.
सलग सलग.
सलग केलेत.
एका मैदानात काय कारणास्तव गाडी पळवली नाही.
अं, कुठे कुठे गेले?
पहिलं पहिलं झोंबडीचं मैदान केलेलं, दुसरं पेडांब मैदान, एक चिचघरी आणि आता आहे.
हां हां आज एक नंबर की सलग एक नंबर आहे.
हो. नाही, सलग नाही, सलग पहिला झोंबडीत केलेला होता
सलग एक नंबर.
हां.
आणि आत्ता एक नंबर केलेला, दोन एक नंबर केलेले त्यांनी.
अं, काय सांगाल आजच्या या मैदानाबद्दल? आणि आज आज हा ड्रायव्हर कोण होता?
मी स्वतः होतो,
मालक स्वतः.
तुम्हीच होतात?
मी स्वतः मालक.
अं, किती वर्ष ड्रायव्हर, म्हणजे किती वर्ष गाडी आणताय?
दोन वर्षच, हा दुसरं वर्ष, स्वतःचीच आणि स्वतःचा घरचाच बैल.
दोन वर्ष. स्वतःची गाडी. ठीक आहे दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आणि तुमच्या बैलांसाठी आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.